आज आपण चौकोन व चौकोनाचे प्रकार शिकणार आहोत. बघा, चौकोन, चौकोनाला किती बाजू असतात? चार बाजू असतात. व त्या बाजू कशा असतात? समान. चार शिरोबिंदू असतात आणि चार कोन समान असतात. बघू बरं आपण चौकोनाचे किती प्रकार पडतात आणि ते कसे असतात ते. तर बघा, प्रकार आहे पहिला आपला चौरस. चौरस बघा, बरोबर. आणि चौरस तुम्हाला काय दिसत आहे चित्रामध्ये? समोरासमोरील बाजू समान आहे आणि प्रत्येक कोन काय आहे या चौकोनाचे? काट कोन. म्हणजे बघा, याला किती बाजू आहे? चार. चौरसाला चार बाजू असतात आणि किती कोन असतात? चार. पण ते कोन कसे असतात? काट कोन. आणि प्रत्येक चौरस हा काय असतो? आयत. प्रत्येक चौरस हा काय असतो? आयत. आता दुसरा प्रकार आहे आपला आयत. आयत बघा बरं, चौरसासारखंच दिसतंय का रे? हो दिसतंय, पण बाजू समान आहेत का त्याच्या? नाही. तर आयताच्या समोरील बाजू समान असतात आणि त्याचेही प्रत्येक कोन काय असतात? काटकोन. बघा, समोरासमोरील बाजू समान असतात व सर्व कोन काटकोन असतात. बघा बरं, समोरासमोरील बाजू समान आहेत का? आहेत. बघा, ही बाजू ही बाजू समान आहे आणि ही समोरासमोरील बाजू सुद्धा समान आहे आणि प्रत्येक कोन काय आहे त्याचा? काटकोन. आणि तिसरा प्रकार बघूया, समभुज चौकोन. समभुज म्हणजे काय? त्याच्या चारही बाजू समान. बघा, ही बाजू, ही बाजू, ही बाजू, ही बाजू काय चौरसासारखीच आहे ना? आहे. पण यांचे काय असतात माहितीये तुम्हाला? समोरासमोरील बाजू काय असतात? बघा, याची समोरासमोरील बाजू सारख्या असतात. म्हणजे इथला कोन जेवढ्या अंशाचा आहे तिथला तेवढ्याच अंशाचा हा कोन असतो आणि जेवढ्या अंशाचा हा कोन आहे तेवढ्याच अंशाचा हा कोन असतो. म्हणजे समोरासमोरील कोन सुद्धा सारखे असतात. समभुज चौकोनामध्ये समोरासमोरील बाजू आणि समोरासमोरील कोन म्हणजे चारही बाजू समान असतात, पण समोरासमोरील कोन याचे काय असतात? सारखे. समजा जर हा 85 आहे ना, तर हा पण 85 येणार. हा 55 आहे तर हा सुद्धा 55च येणार. म्हणजे या चौकोनात चारही बाजू सारखे नसतात, पण म्हणजे चारही कोन सारखे नसतात आणि याच्यामध्ये कोन काय असतात? त्याच्या समोरासमोरील सारखे असतात. आता चौथा प्रकार आहे पतंग. पतंग तुम्हाला माहिती आहे, बरोबर? पतंगाचे बघा, समोरासमोरील बाजू म्हणजे लगतच्या दोन बाजू ज्या असतात त्या काय असतात? समान असतात. आणि त्याच्या पुढच्या पण ज्या मोठ्या बाजू आहेत अशा, त्या सुद्धा काय असतात? समान. तर लगतच्या दोन लहान बाजू सारख्या असतात. आहे का या लगतच्या दोन बाजू? बरोबर. याला आपण अशी दोरी बांधलेली असतो, बरोबर? तर इथल्या दोन ज्या बाजू आहेत त्या समान असतात आणि इथल्या पण ज्या लांब बाजू आहेत त्या सुद्धा काय असतात? समान, सारख्या असतात. आणि समोरासमोरील कोन कसे असतात बघा बरं? विशाल कोन. ही समोरील बाजू विशाल कोन दिसते का तुम्हाला? मग तुम्हाला कळाले चौरसाचे प्रकार आणि त्यांच्याबद्दल माहिती पण कळाली ना?